ताई, जेवण झालं का नाही? लाईक डन नाही हो. जेवण चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. जेवण नाही झालं अजून. काय करते? खूप छान. ओ बाळा.
हां, नाही भांडणं करायची बाळा, भांडणं करायची. भांडणं करून काय होतं सांग? दादाच आहे ना तुझा? हा, का भांडणं करायचे सांग? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय हाय, नमस्कार सचिन दादा. शी बाबा, किती घाण लोक आहेत. का रे दादा, तुझ्या बहिणीला पण त्याच नजरेने बघतोस का रे? शी रे बाबा, किती नीच लोक आहेत ती. एवढी नीच लोक बाबा आपण कधी बघितली नाही, पण थर्ड क्लास लोक पहिल्यांदाच मी सोशल मीडियावर बघितली. एवढी थर्ड क्लास लोक आहेत ना, एवढी थर्ड क्लास निर्लज्जांना एकदाच हे आहे आयुष्य आहे, तरी पण एवढे बेकार आहेत. देवाने सारखं सारखं जन्म दिला असता ना, तर किती घाण वागली असती. कुत्र्यांच्या नादाला मी लागत नाही, कुत्र्यांच्या नादाला मी लागत नसते, समजलं का? असले कुत्रे आहेत ना छक्के, त्यांच्या नादाला लागत नसते मी. त्यांचे कर्म त्यांच्यापाशी. संभव काय करतोय? असले तर वाचू जाऊ नको. हो दादा, नाही वाचत आहे. ताई फालतू कमेंट असेल तर वाचत जाऊ नको. नाही दादा, त्यांच्यामध्ये सवय असेल बहिणीला छाती अशी दिसते, अशी दिसते, अशी करून दाखवायची सवय असेल त्यांना. त्यांच्या बहिणीच्या छाती बिती दाबून घेत असतील ते स्वतःहून. आमच्यामध्ये तसं नाही, आमच्यामध्ये भाऊ बहिणीचं नातं खूप पवित्र असतं. काय काय झालं रागवायला? तब्येत बरी आहे का? हो हो गणेश दादा. नमस्कार ताई, जेवण झालं का? नाही आत्माराम दादा, तुमचं झालं का जेवण? हे बघा आलूवड्या केल्या. या आत्माराम दादा, कशा आहेत आपण? हे बघा आळूवड्या, आलूवड्या केल्यात. इथे अर्ध्या ठेवल्यात कापून आणि इथं आलूवड्या. आणि सुरणाची पानं असतात ना, सुरणाचे कांदा माहिती आहे ना, सुरण असं सुरण, त्याच्या पानांची भाजी बघा. सुरणच्या पानांची भाजी, सुरण असतं त्याच्या पानांची भाजी बनवते आम्ही आत्ता. हॅपी रक्षाबंधन. आलास का रे बाबा?
आलास का सुदेश? झालं का तुझं जेवण? लवकर बहिणीची आठवण झाली तुला, आहे की नाही सुदेश? बहिणीची आठवण लवकर झाली म्हटलं. आम्हाला उपवास आहे. हो का? मी नाही धरत उपवास, म्हणजे औषधं गोळ्या चालू आहेत म्हणून. स्वयंपाक आज ताई? हो, स्वयंपाक आलूवड्या, वरण भात, चहा, चपाती आणि सुरणच्या पानांची भाजी. नाही जेवलो. हो का? बरं बरं. करायचं जेवण. आमचा तो स्वयंपाक चालू आहे अजून. काही 6 वाजता गेली होती, 6:30च मुलाला शाळेत सोडायला आणलं, ट्युशनला सोडलं, परत शाळेतून आणून वेळ भेटत नाही, काय नाही. ताई, कुठून बोलत आहात? मी रत्नागिरी आहे. काय जेवण? अरे, मस्त बोलता. अरे, तुझ्यासारखा ट्रक ड्रायव्हर तसेच बोलणार आहे विनोद. तुझ्यासारखा ट्रक ड्रायव्हर फालतूच असणार बरं का. पण तू आहेस ना फालतू म्हणून तुला वाटतं दुसरं पण फालतू आहे बरं का. तुझ्या आईला पण तेच बोलतोस तू, असंच मला वाटतंय. तुझ्या आईला पण तेच बोलतोस तू. ते मला नाही बोलत, ते तुमचं तुम्हालाच. मध्ये मला काय लागत नाही. मी काय तुमचे काय 5-50 खाले की मला लागायला, तुम्ही बोला आणि मला लागायला. तुम्हाला एवढं समजलं असतं ना, आपण एखाद्या लेडीजला काय त्रास देतोय किंवा असं का बोलतो आणि आपल्याला काय फायदा आहे ह्याच्यापासून, तर बोललातच नसतात बेंडोक डोक्यानं. समजलं का? पहिली गोष्ट. संतोष मामा नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण संतोष मामा? मराठी महाराष्ट्र तो हिंदी बोलना. आई, एक संदेश. जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. हो का संतोष मामा? नाही.
हाय ताई, हाय दादा, नमस्कार. विलास दादा, स्वागत आहे आपलं. आपलं झालं का जेवण? हाय ताई, हाय विजय दादा, नमस्कार. ताई, लक्ष कडे हात. दीदी, त्याला एक दिवसाची हाईट देऊन टाकली त्यांनी. फुल होत. हो, जाऊ दे संकेत मामा, बरं झालं. हाय दीदी, हाय. सुरण माहिती आहे ना, सुरण असतो, तर सुरणाच्या पानाची भाजी बनवली आहे मी आज आणि आलूवड्या तळते.
कमेंट दिसत नाहीत का? दीदी, मी एक रेसिपी पाहिली आहे अळूवड्यांची, तुला पाठवतो, तू बनवून बघ. तुझी आई असेल लवडी म्हणून तुझ्यासारखा लवडा पैदा झाला, बरं का? तुझी आई लवडी असेल म्हणून तुझ्यासारखी लवडी. तुझ्या आईला 17 जणांचे लवडे घालून घेऊन घ्यायची सवय असेल लवड्यानो, म्हणून तुम्ही घाण कमेंट करता, माहिती आहे का? तुमच्या आईने 17 जणांचे लवडे घालून घालून घेतले नसतील म्हणून तुम्ही 17 जणांसारखेसे पैदा झालात. कारण की जसं लवडा जाईल तसं तसं रंग बदलणार ना तुम्ही, है की नाही? आज सोमवार आहे, तरी मी बोलायचं नव्हतं मला, पण तुमच्या जशात तसं मला उत्तर द्यावंच लागणार लवड्यानं. भाड खाऊ सारे. आणि तुमच्यासारख्या लवड्यांना मी अजिबात घाबरत नाही. तुमच्यासारख्या भिकार चोट लवड्यांना मी अजिबात घाबरत नाही. हो, तुमच्यासारखे घाणेरडे एखाद्या स्वतःच्या आईची किंमत करू शकत नाही तर समोरच्या लेडीजची काय किंमत करणार भाडखावणं तुम्ही? अख्खी सगळी अख्खी लोक तुम्ही भाडखावात, घाणेरडी, थर्ड क्लास. आम्ही चांगल्या मनाने तुम्हाला हे करतो, पण तुमच्या मनात पाप आहे. ते तुमच्या तुम्हालाच. जय भीम. वैभव दादा, जय भीम. तुमच्या जातीमध्ये सवय असेल, तुझी कुठली जात आहे मला माहीत नाही, अक्कड पक्कड कुठल्या जातीचा आहेस. तुझ्या जातीमध्ये सवय असेल 17 नवरे आणि 17 बायका बदलायची, आमच्यामध्ये नाही आहेत, समजलं का? म्हणून तुला तू विचारायला आलास मला की तुला किती नवरे आहेत. तुझ्या आईला किती नवरे आहेत विचारून ये पहिला. तू असा पैदा झालायस तू.
फेक ID काढता. तुमच्या गांडीत दम नाही म्हणून ओरिजिनल ID येत नाही, फेक आयडिया काढता बाय. हां, तुमच्या रांडा परत रस्त्यावर फेकून वाऱ्यावर सोडून दुसऱ्यांना त्रास द्यायला येत आहे तुम्ही कुत्र्यानो. लायकी तरी आहे का तुमची नालायकानो? थर्ड क्लास लायकीचे तुम्ही. एका महाराष्ट्राच्या लेडीजला चांगली सपोर्ट करू शकत नाही कुत्र्यांनो तुम्ही. फक्त वाईटच करणार. एवढे जर तुला झवायची हौस असेल तुझ्या आईला घेऊन जाऊ हरामखोरा. तुमच्यासारखं नराधम त्यांना पण सोडत नाही, तुमच्या स्वतःच्या लेकरांना पण सोडत नसाल तुम्ही. असेच कुठल्या जातीच्या आहेत काय माहिती, घाणेरड्या. तुमच्या रक्तातच घाण आहे. जवळ लांबूनच भुकाल कुत्र्यानो, जवळ येऊन भुकण्याची हिंमतच नाही, लायकी पण नाही तुमची तेवढी. कोण घेईल तुमचं जवळ येऊन? <coughs> लांबूनच कराल भुकाल. <coughs> खंडोबाच्या नावाने जाऊ. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. संताप नाही दादा करत मी. दीदी, सोनूला अळूवडी खायला भेटणार की नाही? तू बनवता बनवता खाऊन टाकलं. भरपूर आहे संतोष मामा. ह्या बघा, ह्या अजून तशाच ठेवल्यात उकळून उकडे. आणि मग ते मला बघा, हे बघा इकडं आहे अजून. साई दादा बोला. जय भीम. अशा लक्ष देऊ नका. जय भीम मंगेश दादा, जय भीम. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा.
दीदी आणि दादा कसे आहेत? दोघे पण मस्त आहेत. आहेत, बसले तिकडं अभ्यास. खंडोबाच्या नावाने चांग भलं. धन्यवाद संतोष मामा. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, शिवराय. कमेंट करा सर्वांनी. आपली बहीण आहे, आपल्याला चांगले शब्द वापर. किरण दादा नमस्कार. धाग्याने पण कापतात, दुरीने पण कापतात. हो, बरोबर आहे. काय बोलत ताई? कुणाला का आलूवड्या, आलूवडी, आलूवडी. उपवास नाही माझा. हे जेवण का तुम्हाला दोघांना? हे पिलू, ए बाळू रे. आता पण चांगलं दिसते जवळ. मग जेवण करून घे. तर जेवण कर, जेवण कर, हं? जेवण करून घे, हं? जेवण करा, जेवण करायचं ना.
जेवण करायचे ना? हं? आळूवडी बघ धर, तुला आवडते ना माझ्या पिल्लाला? खाऊ बघ. छान आहे ना? छान आहे ना? समोर झोपू नको, उठ बाळा, चल. संभव, उठ, चल, पाणी बिणी घे. चल, 2 वाजे आले, उठ. हॅलो पिलू, हॅलो कर, हाय म्हण. पिलूला आली आहे झोप. संतोष मामा सकाळी लवकर उठतात ना. आता जेवण करून जरा झोपते, आराम करते. लोक असे झाले आहेत की लोक कोणाला चांगल्या मार्गाने जाऊन देणार नाही, उगाच नाव ठेवतात. लक्ष देऊ नका, आम्ही आहोत. धन्यवाद दादा, मंगेश दादा धन्यवाद. एक जेवण करताना, जेवण करताना खा, चाल. उठ जा, ताट आण तिथनं, जेवण वाटते, उठ. हो.
बस बस, नको मला.
थांब रे, उठ.
बस.
असं.
मी दापोली कोकणकर. ओके ओके दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. धन्यवाद मंगेश दादा, लाईव्हला आल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे.
सोन्याची.
समोर या ना, मोबाईल मोबाईल आहे इथंच का? असे भोजन पाठवू शकता सोनू शाळेत जाऊन. संतोष मामा, बाय बाय, कॉल करा.